यहाँ आकर पता चलता है कि पानी कितनी जोरों से बह रहा है। कुछ साल पहले कुछ स्टूडेंट्स यहाँ पर आए थे।
तर हॅलो गाईज, बट्टसला राम राम मनीकडून. तर आम्ही आज प्लॅन करेल फिरायला जावाना, पाणी सारखा पडी रहीना सर. तर नक्की घ्या मग.
हॅलो गाईज.
तर हाय देखा गाईज, बेज बगडू पिळकोस गावना पूल छ. पाणी पाय किती बेकार वाही रहीना असं. पाणी सगळीचकडं पाणी पाणी जायचं गाईज. तर आम्ही आता जायला ना चनकापूर धरणवर पाणी पाहायला. तर चला मग आता पुढं पाहतो आपण किती पाणी दिसं बरं. तोवर पाणी पाही घ्या तुम्हा. हा, जा, जा, जा. तर हॅलो गाईज, आम्ही आता गाडीसला पेट्रोल टाकी की असत. देखा मागे फिरेन असत, बाकी आता उभा असत. तर आम्ही आता पेट्रोल बिट्रोल टाकायला जायचं. थंडी तर पुरी वाजरी, आम्हाला अजून बरा दूर जाणार, डायरेक्ट 30-40 किलोमीटर.
तर गाईज, पाणी पाऊसना डायरेक्ट कटेच फिराना नाही, बेकार पाणी चालूच आता सध्या. त्याकरता डायरेक्ट कटेच फिराना जावाना नाही, घरमाच बशी राहाना. टाटा, फक्त आमना फिरू द्या, आम्ही कटे बी फिरसू, तुम्ही घरमा बसा ना, फक्त व्हिडिओ पावा ना आमना, नाही का? तुला काही वाटणार
ना, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जे आम्ही प्रत्येक व्हिडिओ सांगा, तर तुम्ही खूप सारा प्यार द्या. Love you all, bye. तर आहे देखा भाऊसून आपला कळवण गाव लागेल सर. आता आपण आहे कळवण गाव मग खूप ट्रॅफिक येतं. आता जाऊ पुढं बरं आपण. तुम्हाला पुढं आपला छत्रपती शिवाजी महाराजनी मूर्ती दिसणार सर. तर आहे पाही घ्या बाईस. हाय देखा गाईस, आमने सिनियर कॉलेज मस्तच ना. तर आम्ही जोपर्यंत चनकापूर डॅमवर जात ना, तोपर्यंत हाव पाणी हाव सारखा चालू होता. आमला पुरा भिजाडी टाकेल होता. या रस्ता बी पाय किती खराब होई जायला. तर चला मग आता अशाच बातचीत करत करत जाऊ. तर आपण बातचीत करता करता आपण आम्ही लागेल सत. आई पा अभोणा गाव तुम्ही पाही घ्या कसं तर काय. हाय देखा गायस, अभोणा गावना पूल आणि हाय देखा पूलनी खालून वाहणारा पाणी खतरनाक दिसी रहीना असं ना. हाऊजा नजारा असा आहे फक्त श्रावण म आणि पावसाळा म दिसायला भेटे तुम्हाला, कारण की इतर दिवस पाणी काय खूप चालत ना, पण हाई पाणी एक नंबर दिसी रहीना असं. पाहू शकता तुम्ही, एक पूल खालून एक पूल वरून से. तर आता आम्ही जात मग पुढं, चला मग पुढं दाखवतो आता.
तर फायनली गाईज, आम्ही जयपूर गावमा लागेल सत. तुम्ही दखू शकशात किती खूबसूरत गाव दखाय रहिना स. आई पा डोंगरवर मंदिर, शाळा, सभामंडप, एकच नंबर, सगळा ओके मस्त एकदम. तर आपली मंजिल आता आटीन थोडीशी दूर रही जायला.
अवकळा बिवकळा सगळा घेना होती. आऊच.
तर गाईज, इंतजारनी घडी खतम आता, कारण की आम्ही लागेल चनकापूर धरणवर. तुम्ही आई गर्दी पाहू शकता, किती गर्दी स आहे तर इकडं सत, पण आम्ही आता हाय लोकेशनवर थांबी जायला होतात. शूटिंग काढी घेते आम्ही थोडीशी, कारण की लोकेशन मला पक्का भारी पटना होत. तर चला मग आता हौस मेन इलाका, आयस मेन धरण तुम्ही पाही घ्या, किती गढूळ पाणी, किती दूरपर्यंत नजर पुरत नाही इथला पाणी स डायरेक्ट. तर ये आमना भाई लोग थोडी मस्ती मजाक करीत, ये देखा.
Two, three. लवकर रे, लवकर रे. नाही ना. चला तिकडे जाऊ, चला.
तर गाईज, पाणीना खूप आवाज चालू स, तुम्ही पाही घ्या. आता आम्ही जाय रहिना सत अजून खालपर्यंत. तर या जोडीदार चालू तिकडे आहे. पाणी पा, खूप पाणी सडा.
निळा जरा का बरं? तुम्ही चनकापूर धरण पाणी पाहू शकत. बेकार पाणी डायरेक्ट या समुद्र डायरेक्ट. आता का गाईस, किती पाणी डायरेक्ट. थंडी पुरी वाजली नाही, थंडीनी मारे आवाज नाही येणार. नाचा रे!
तर हॅलो गाईज, आम्ही बेकार मजा मारी तर थंडी आमनी मारे रे डायरेक्ट. बेकार थंडी वाजी बी री, पण मजा बी मार रे ना. आम्ही डायरेक्ट बेकार ओला होई जायला, डायरेक्ट वर पाणी ना आम्ही खास मजा मार रे ना डायरेक्ट.
तर गाईज, लोकेशन तर खूप भारी वाटणार, खूप मस्ती करणार आम्ही आटे, पण आटे काय तेवढी मजा नाही होणी. तर चला अजून थोडा पुढं जाऊ बरं, कारण की पोरसना आटे मन नाही भरणार.
तर हॅलो गाईज, लय थंडी वाजली सर. या आमने मागे.
तर गाईज, आट बट्टसला थंडी वाजी होणी खास करीसन मला. तर आम्ही आटीन जावाना प्लॅन करीच गेल लगभग. आई दका गडीनी पोज आणि ये दका येसना वालो मासूम तोंड काय करी देल तेसना थंडीना मारे. तर गाईज, हाय देखा धबधबा, शेवट पावत देखीच रा.
अरे कताजी रे ना उभो.
हॅलो गाईज, मी बी
उघडा हो ना आता. काय काय पाणी.
तर गाईज, वल्ला व्हानी खूप मजा वाटी रहिनी स, पण घर जाईन खूप गाळा खासू अशा मला वाटी रहिना स. तर गाईज, सबस्क्राईब करी घ्या, लाईक करा, शेअर करा.
आम्ही थोडा नदी मा अंग गाडी.
देला.